नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज मी बनवणार आहे दही भात. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट तयार होते. तर चला मग कुठलाही वेळ वाया न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी अगोदरच भात शिजवून ठेवला होता. इथे भात शिजवण्यासाठी तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता. तर मी पूर्ण एक मोठी वाटी भरून भात यामध्ये घेतला आणि त्याच वाटीच्या मापाने एक वाटी दही घेतलं. अगोदर हा दही आणि भात आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही असा दही भात बनवून कधीही खाऊ शकता, पण उन्हाळ्यामध्ये असा थंडगार दही भात आणि त्यावरती जिरे मोहरीची फोडणी खूपच मस्त लागते. तर इथे बघा दही भात एकदम छान मिक्स झालेला आहे. यामध्ये तुम्हाला दही आणखी ॲड करायचं असेल तर करू शकता. नंतर यावरती मी फोडणी घालणार आहे. तर इथे तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकते. मोहरी चांगले तडतडले की त्यामध्ये जिरे टाकायचे आणि थोडीशी हिंग टाकायची. त्यानंतर या ठिकाणी मी थोडासा लसूण आणि दोन हिरवी मिरचींचे बारीक तुकडे करून घेतले, ते सुद्धा यामध्ये टाकते. त्यानंतर एक मोठी लाल मिरची टाकायची. तुम्हाला जर ही मिरची नसेल टाकायची तर नाही टाकली तरी चालतं. लसूण आणि मिरची हलकेसे फ्राय झाले की नंतर यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकायचा. तडका तयार झालेला आहे, तर लगेच तो दही भातावर टाकते. नंतर यामध्ये थोडंसं चवीनुसार काळं मीठ टाकते. तुम्ही साधं मीठ घेतलं तरीही चालतं. त्यानंतर थोडीशी काळी मिरी पावडर टाकायची, याने सुद्धा भाताला खूप छान टेस्ट येते. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. साधा दही भात खाल्ला तरी तो खूप छान लागतो, पण त्यावरती जर अशी जिरे मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी दिली तर त्याची चव आणखी दुप्पट लागते. नंतर यामध्ये मी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकते. आता पुन्हा एकदा सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. तर अशा उन्हाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा थंड दही भात बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर या ठिकाणी दही भात तयार आहे. तर खाण्यासाठी एका छोट्याशा वाटीमध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता किती मस्त झाला आहे दही भात, बघूनच तोंडाला पाणी येतंय. तर अशा पद्धतीने तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.